हे बघितलं का सगळं त्याचं रान हिरवगार आहे, आपल्याकडे काहीतरी राहिले का? का रे तुला सांगितलं कळत नव्हतं काय?
काय
हा उन्हाळ्यात पाणी राहत नाही, सगळं हिरवगार केलं, आमच्याकडे काहीतरी आहे गुरांना खायला तर आहे का आम्हाला?
तुम्हाला म्हणतो ना ठिबक करा.
हा ना.
ठिबकवर गुरांना खायला होतं का?
होतं का आता आम्ही ठिबकवर केलं म्हणून दहा मिनिटं मोटर
काय ते? अरे पेरूचे झाड लावले तो,
आपण ठिबकवर पाणी चालू ना त्याला दहा मिनिटं चालले तर सगळं हिरवं राहतं या.
तू आम्हाला शिकव शेती कशी करायची.
आता एका वाफेत पाणी सोडलं तरी पाणी टिकतं का हिरवं, सांग बरं तू.
अरे पण काही गरज नव्हती, तुला माहिती ना उन्हाळ्यात पाणी नाही, फळबागा करायची, तुला सांगितलं होतं ना मामाने सगळी वाटण्या करून देताना सांगितलं होतं तुला.
मग आता तुम्हाला विचारून आम्ही काय लावायचं काय नाही ते विचारायचं तुम्हाला.
ओ वहिनी तुम्ही जास्त काय बोलू नका, मी त्याला बोलतोय.
अहो पण जरी नाही विचारलं तर पण दोघांचा पण विचार करायला पाहिजे ना यांनी.
का तुम्ही तुमचाच बघणार इथं?
आम्ही कुठं काय म्हणतो, मग आम्ही लावलं तुम्ही एवढं बोलायला लागले का लगेच?
अरे मग आमच्या गुरांना खायला नाही, आम्ही काय करावं बरं आता?
तुमचं तुम्ही बघा ना.
बघितलं कशी बोलती?
मग आता तुम्ही तुमचा विचार केला पाहिजे ना, लावायचं ठिबकवर करायचं. मग आम्ही फळबाग केली आमची,
अरे सामायिक आहे रे, हा सगळं तुलाच घ्यायचं का? वाटण्या करून देत, वाटण्या
मग आम्ही लावलं तर तुम्ही पण लावा ना.
म्हणजे हाय का पाण्याचे बॉम्ब बॉम्ब मध्येच पाणी संपलं मग काय करायचं? अख्खा उन्हाळा कसा काढणार बरं?
नाहीतर आपली फळबागाची बागच आहे ना, त्यांच्या पोटात दुखत आहे आपण केली ती खपतच
हा बरोबर बोलली तुम्ही.
आम्हाला अशी सवय नाही, सवय नाही भाऊजी आम्हाला अशी.
नाही तुम्हाला. अहो वहिनी तुम्हाला खपतच नाही.
हा नाही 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 खपायला काय अर्थ, आपल्याला काय एवढं, पण तुम्ही जर दोघांचा विचार केला असता तर असं झालंच नसतं ना.
तुला या आधीच कळायला पाहिजे होतं, तुझ्या हिरवगार असल्यामुळे आमच्या गुरांना खायला नाही इथं.
अरे पण ते आता हिरवं काय तेव्हा मग मार ना बाहेर आहे मोटर, त्याला काय होत तवा? आणि
अरे आता काय इयर पाडू का दुसरी इथं?
पाड ना मग तुझं राहील सगळं हिरवं,
दे पैसे मग तू.
आम्ही कुठून देऊ, कुठून द्यायचे आम्ही?
मी कसं काय देऊ?
अरे मग मी काय करू मग, माझ्याकडे काय झाड काय झाड आहे काय पैशाचं?
मा
अरे सहा महिन्यापासून तुला म्हणतो हाय ते समय गिअर त्यात गाळ झालाय गाळ झालाय दोघं दोघं काढू, तर तुला त्या सुद्धा पैसे भरणं व्हाय ना.
तुला हिरवगार करा आहे सगळं. हा माय काय गुरं ऐकू का मी आता?
आता हाय माझ्या वाटेत मी पाणी आणतोय.
नाही त्यांना ऐकूनच नाही घ्यायचंय.
हा सगळं तू
त्यांनी जर विचार केला असता त्यांनी असं केलंच नसतं ना.
अहो तुमचा विचार करू मग आम्ही उपाशी मरू काय? आम्ही लावूच नाही का रानात काय?
आम्ही कुठं म्हणतो तुम्ही उपाशी, अहो पण मी आम्ही कुठं म्हणतो दोघांचा विचार केला तर कसं काय दोघं उपाशी मरतो बरं?
मग तुम्ही फक्त एवढंच म्हणताय तुमचं रान हिरवं आहे आमचं नाही, मग काय करायचं आम्ही?
हे मला मला माहिती आहे तुम्ही तुमच्या पद्धतीनेच खरं करणार, तुमचंच खरं करणार आहे. बारके पण तुम्हाला अजून काय काडीची अक्कल नाही आली.
फक्त फक्त उन्हाळा लागला ना उन्हाळा की तुम्हाला वाटतं विचार करावा. आम्ही आमचं दोन वर्षापासून आमचं ठिबक आहे, तुम्ही त्यात सगळं रानाने पाणी सोडून त्याचं काय चोवीस तास तुमच्याकडे मोटर चालू असतं तेव्हा आम्ही काय म्हणतो का?
त्यांना
आहे का हिरवगार दिसतंय का तुला काय? अरे अख्खं
आता आता
मग ती तुमची चुकी आहे ना.
कोरडं पडलं ना.
उन्हाळा लागलाय म्हणून नाही ना आता
हे तुला सांगून तुला काय करणार नाहीये, तू मामाला फोन लावा दे, मामाला बोलव, तुला बोलण्यात अर्थच नाही काही.
मामालाच घेऊन दे बोलून.
आज ते उद्या विहिरीचं पण बघून घ्या. असं सामायिक असल्यावर आपले कधी विचार करायचे?
दरवेळेस राडा येऊ.
मग काय तर माणूस म्हणते जाऊ द्या लहान आहेत तर डोक्यावरच बसायला लागले.
कधी डोक्यावर बसाल तुम्ही आम्हाला बोलते आम्ही ऐकून घेऊ काय?
हॅलो
हा मग मग आम्ही ऐकून घ्यायचं का?
कधी ऐकून घेता तुम्ही?
नाही ऐकून घेत का मग?
कुठेच मामा?
हा इथं रानातच आहे का रे?
इकडे आहे बरं अलीकड खालच्या कोपऱ्याला.
का काय झाले?
ही मागच्या वेळेस सारखी ते हिरे वाचून कटकट कटकट भांडणं चालू आहे, रोज डोक्याला ताण आहे. तुम्ही लवकर या इथं.
अरे काय तुम्ही थांबा, आलो.
हा या लवकर.
नाही तर वहिनी तुम्ही लयच बोलायला शिकलायत बरं का.
आम्ही नाही बोलत, मी तर एवढं शांत होते का नाही?
अ तुला तू मोठ्याला कसं बोला, तुला अजून त्याचं बी कळत नाहीये, तू जास्त काय बोलू नको.
मग मोठ्यांनी कसं बोलावं ते ते आहे का?
आ- आम्ही काही चुकीचं बोललेलं नाही, तर जे आहे ते सगळं रीतीने बोलतोय.
हा रीतीने बोलतोय.
अवघड आहे.
अरे काय बोलायची पद्धत असते राव.
बरं मी काय, मी आधी शांत होते का नाही? तिने लगेच बडबड चालू केली तुम्हाला.
ए, अरे काय रे तुमचं सारखं?
हेच भांडताय मामा आमच्या सोबत.
मामा इकडे या तुम्ही, इकडे या.
किती आहे मामा या.
हा तुम्हाला दिसतंय काय रानात काय आहे का? आहे का रानात काय दिसतंय का तुम्हाला?
नाही नाही, पण रानात काय नाही म्हणून भांडायचं काय तुमचं कारण आहे?
अहो ह्याचं हिरवा का रे हो, माझ्या गुरांना खायला नाही.
अहो माझं हिरवं दिसतंय त्यामुळे त्यांना पोटात दुखत आहे, दुसरं काहीच नाही मामा.
नाही, पोटात दुखायचं बाहेरचं ऐकून.
नाही आपलं जे पण ते आपल्या माणसाने केलं पाहिजे. ही माझी फळबाग हिरवी राहिली म्हणून त्याला काय, त्याचं म्हणणं फक्त एवढं आहे की माझ्या रानात काय नाही, तुझं रान कसं काय हिरवं, ह्याच्यामुळे भांडतोय तो.
तसं नाहीये मामा, पाणी सगळं वापरलं तर उन्हाळ्यात पाणी संपलं विहिरीचं, मग काय करायचं बरं आता आम्ही?
पण आपण हे कधीपासून लावलेलं आहे?
अरे पण तुम्ही दोघांनी समजून घ्यायचं हा.
अहो
आता ही पण भांडणं आमच्याकडे आणायची का?
मामा सगळं मी समजून घेऊ का? हा
पण केलंय आता त्यांनी केलेलं मोडायला लावतो काय त्याला?
मी नाही मन मोडीत, घे ना यार दुसरी, मग तुझ्याकडे लय पैसे आहेत तर. अहो सगळं कर्ज मला फेडायला लावलं.
आणि तू बी का थोडं विचारून करायचं ना भावाला.
आता हे ठिबक आहे मामा, दहा मिनिटं चाललं तरी त्याचं म्हणणं फक्त आता साऱ्याने पाणी सोडलं किती वेळ चाललं मोटर सांगा बरं असल्या दिवसाची.
अ, स- ते म्हणतो हे ठेबक गुराला ठेबक होतं खायला.
नाही नाही तुम्हाला एक सांगू का दोघा भावांना खरं, तुम्ही आहे ना थोडं डोकं वापरलं का तुमच्यात कधीच भांडणं लागायची नाही. पण तुमचं होतंय काय माहितीये का, तुम्ही जाताय बायांच्या डोक्यावर, त्याच्यामुळेच तुमचं पटन झालंय. आणि ह्या दोघींचा मला फोनवर आवाज येत होता, कोण बोलत होतं? तूच बोलत होती ना?
अहो पण आम्ही काय म्हटलंच नाही.
मामा तुम्ही बरोबर बोलला तर ह्याला काय मनचं कळा ना, ती वहिनी ती फुगून ह्याला,
हा
हा जसं काय जसं काय त्या शांतच बसतात.
आणि त्यामुळे सगळे भांडणं होत्यात.
मी शांतच आहे.
बघा बरं आवाज कोणाची जास्त आहे.
जास्त कोण बोलते मामा आल्यापासून?
अगं पण तुम्ही दोघांनी नवरं फुगू नका ना, ते काय फुग आहेत का फुगवायला? हा जाते ना फुटून एखाद्या दिवशी. आणि तुम्ही बी इतके दिवस शेती करताय, थोडं डोकं वापरायचं थोडं, काय माहितीये का? आता तुझं म्हणणं काय आहे, गुरांना खायला नाही, तुझी फळबाग आहे तुला जागवायची, पेरूची बाग आहे तुझी.
हा
ह्या बघा त्याच्या दोन भागांमध्ये ठिबक आहे ना, ते बी भिजतंय ना रान.
हम्म.
अरे दे ना त्याच्यावर मका टोबून, त्याचा पेरू बी भिजन, तुझी मका बी येईन.
त्याच्या रानात कसं तेव लावून देईन मामा? अहो इथं साधं पाणी नाही ना तेव्हा त्याच्यात मला मका टुबून देईन का?
नाही नाही तू हे विचारलंय का त्याला?
त्याला काय विचारायचं तवा? ते एवढं मा समजून घेतात का तवा?
अरे लाव ना त्यात काय, मी काय नाही म्हणतोय तेव्हा.
हे बघ तयार झाला तो.
झालं हे तुम्ही आल्यामुळं आम्ही म्हणलं असं म्हणा तू कोण आहे? हा
तसं नाही मामा, मी भांडणाला उठलोच नाही, भांडणाला ही दोघं उठले तर.
हे बघा भांडून काहीच निघणार नाही. तुझं रान पडीक राहील आणि त्याचं रान पडीक राहील. तुम्ही एका विचाराने चालले ना, त्याचं बी रान भिजन आणि तुझी बी मका होईल ना त्याच्यात. बरं तो काय नाही म्हणतोय का? माझ्या समोर नाही, मी गेलो बी हो म्हणायचं.
हा होच म्हणणार, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही.
हे बघ
बघ बर का, तिला सांग समजून आताच.
हा हा सांगतो समजून.
आता परत माझ्यावर आलं का? मी कुठं काय म्हटले?
काय
आणि ती मामा दोन वर्षापासून ते विहिरीतला गाळ तेवढा काढायला ह्या वर्षी याला दोघं जण मिळून काढतो
नाही तर ते बी मा- मीच खाली उतरून काढतो.
आम्ही, काढतो दोघं जण, पण त्याला सांगा की तेवढं म्हणायला.
आ त्यो सांगायला तुम्ही एका घरातले आहेत, मी कशाला पाहिजे? मी काय पोस्टमॅन आहे का तुमच्या मध्ये?
पण मी सहा महिने झालं मागं लागलो त्याच्या.
हे बघा काय असं ना ते तुमचं तुम्ही घरात म- बसून मिटवीत जा, प्रत्येक वेळी बाहेर नाही, घरातलं धुणं घरातच धुवायचं. काय तुम्ही दोघा भावांना कळलं पाहिजे.
चाल
आता मामा काय आयुष्यभर पुरणार नाही तुम्हाला.
कळलं ना तुम्हाला आता?
हा कळलं मामा.
हा, त्यामुळे ना काय असं ना ते घरी बसून मिटवायचं.
चालतंय ना.
हा, परत माझ्या कानावर नाही आलं पाहिजे. आणि काय असेल ना ते एकदा विहिरीचं काम करून घ्या आणि दोघं एक एक बोर घेऊन टाका. कवर ते विहिरी उभी राहता, फार जुनी विहीर झाली ती.
चालतंय ना.
चालेल. आता एक काम कर, या पहिली मका टोबून घेतात म्हणजे गुरांना खायला बी राहील. आणि उन्हाळ्यात पाणी पाणी करत नाही बसायचं, हाय त्या पाण्याचं नियोजन लावायचं. जगात पाणी नसून तुम्हाला कुठून येणार आहे? हा, आणि भाऊ भाऊ एक जीवानी राहा जरा,
चाल
हा मामा
सारखं आम्हाला बोलावताय का?
चालतं, घे मग तेवढं डुबून. चल.
चालतंय.
चला.